पोलीस स्टेशन वरुड, जिल्हा अमरावती ग्रामीण येथे फिर्यादी नामे सौ वर्षा जितू भगत, वय चाळीस वर्ष, धंदा घरकाम, राहणार पेठमांगरुडी, तालुका वरुड, जिल्हा अमरावती यांनी त्यांचे हॉटेल रायगड शहापूर येथे काम करणाऱ्या माणूस नामे बबन पांडुरंगजी कठाणे, वय बेचाळीस वर्ष, धंदा मजुरी, राहणार वघाड, तालुका वरुड, जिल्हा अमरावती याने त्यांच्या हॉटेलमध्ये कोणी नसल्याचे पाहून दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते अकरा वाजेच्या दरम्यान हॉटेलच्या गल्ल्यातून नगदी त्रेचाळीस हजार रुपये चोरून फरार झाला आहे. त्याच्यावर वरुड पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा नोंद झाला असून तेव्हापासून आजपर्यंत वरुड तसेच बेनोडा पोलिसांनी त्याच्या सगळीकडे शोध घेतला असता अद्यापपर्यंत मिळून आलेला नाही, फरार झाला आहे. त्याबाबत कोणाला काही माहिती असल्यास वरुड पोलीस स्टेशनसोबत संपर्क करावा ही विनंती. गुन्ह्याचे तपासी अंमलदार तपासी head constable Manoj Tappe, mobile number नऊ चार शून्य पाच नऊ सात चार सात चार आठ.